नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कुकरमध्ये मोड आलेली मटकी घालून बनवून तर पहा. एकदा जर का हा पदार्थ घरी बनवून खाल्ला ना तर बाहेर जाऊन कधीच खाणार नाही, नेहमी हाच पदार्थ घरी बनवून खाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं कुकरमध्ये मोड आलेली मटकी घातली, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, एक चमचा मीठ घातलं आणि आता कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे एक शिट्टी केली तरी बास होते. आपली कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी मसाला तयार करूया. आणि हा मसाला आपण घरच्या साहित्यातच बनवायचा आहे. असा मसाला बनवला की आपला हा पदार्थ छान चमचमीत तयार होतो. तर हा मसाला बनवण्यासाठी एक चमचा जिरं घेतला आहे, एक चमचा धने घ्यायचे आहेत. माझ्याकडे धने नाहीत म्हणून मी धने पावडर घेतली आहे. एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, चार लवंगा घेतल्यात, दोन हिरवे वेलदोडे आणि एक मसाला वेलदोडा घेतलाय, सात आठ मिऱ्याचे दाणे घेतलेत, एक चमचा खसखस घेतली, एक चमचा पांढरे तीळ घेतलेत, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आले तुकडे करून घेतलेत, एक वाटी कोथिंबीर काडासहित घेतली, अर्धी वाटी सुके किसलेले खोबरे घेतले, दोन मीडियम आकाराचे कांदे रफली चिरून घेतलेत. कढई कडकडीत गरम करून घेतली, त्यात आपण खडे मसाले घालणार आहोत. मिरे घालायचे, लवंग घालायची, दालचिनीचा तुकडा घालायचा, मसा वेलची घालायची आणि हे आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचंय. फक्त गरम करून घ्यायचंय, जास्त भाजायचं नाही. एक मिनिटभर हे भाजलं की आपल्याला एका प्लेटवर काढून घ्यायचंय. लगेच याच कढईत खसखस घालायची, पांढरे तीळ घालायचे, जिरं घालायचे आणि मी इथे पावडर घेतली म्हणून पावडर नाही भा भाजणार. तुम्ही धने घेणार असाल तर धने भाजा. आता हे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचंय. हे तडतडू लागलं की गॅस बंद करायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्येच काढून घ्यायचंय. त्यानंतर आता सुके खोबरे घालायचे. सुकं खोबरं आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. खोबरं पण चांगलं तांबूस रंगावर भाजून घेतलंय. आता हे आपल्याला वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर आता याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचंय. आता हे चिरलेले कांदे घालायचे आणि कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून झालाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा थंड करून घ्यायचा आहे. आता आपण हा मसाला वाटून घेऊया. सुरुवातीला आपण खडे मसाले घालूया. ते धने पावडर आहे म्हणून मी पावडर घालते. आता अगोदर हे वाटून घ्यायचंय.
त्यानंतर सुकं खोबरं घालूया. आता पुन्हा हे वाटून घेऊया. असा हा मसाला वाटून घेतलाय. आता याच्यामध्ये आलं घालूया, लसणाच्या पाकळ्या घालूया आणि हा थंड करून ठेवलेला कांदा घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आणि हे आता चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. तर असा हा मसाला बारीक वाटून घेतलाय. काय मस्त वास येतोय ह्या ताज्या वाटणाचा. तर आज आपण बनवतोय मस्त अशी घरगुती ताज्या वाटणातील चमचमीत हॉटेलपेक्षा भारी मिसळ. आणि आपली कुकरची एक शिट्टी होऊन कुकरही छान थंड झालाय. आणि बघा आपली मटकीही छान शिजली आहे. एक शिट्टी केल्यामुळे मटकीचा गाळ झाला नाही, मटकी तशीच साबूत आहे. तर चला आता आपण मटकीचा रस्सा बनवूया. तर मटकीचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला फोडणीसाठी साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे तीन चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय, एक चमचे लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा मीठ घेतले, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेत, एक चमचा मोहरी घेतली, कोथिंबीर घेतली, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. टोमॅटो इच्छेनुसार घालायचा आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, पण टोमॅटोने आपल्या मिसळच्या रश्श्याला छान चव येते. त्याच कढईमध्ये आपण मिसळचा रस्सा बनवणार आहे, त्यासाठी तेल थोडं जास्तच घालायचंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की घालायची मोहरी. तेल जास्त घालायचं म्हणजे आपल्या मिसळच्या कटला छान रंग येतो. मोहरी छान तडतडली की पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आणि लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. असा कांदा भरपूर चिरून घातला ना की आपल्या मिसळचा रस्सा खूप छान होतो, चव पण छान येते आणि मिसळचा रस्स्याला थोडासा घट्टपणा येतो. आता कांदा थोडासा दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट कांदा छान परतून झाला की लगेच आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि कांदा व टोमॅटो मोठ्या आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिट परतला तरी चालेल. कांदा आणि टोमॅटो चांगला फुल गॅसवर पाच ते सहा मिनिटे भाजून घेतलाय आणि कांदा टोमॅटो छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा मी घरी तयार केलेला कांदा लसूण मसाला आहे.
विकतचा मिसळ मसाला वापरण्यापेक्षा घरी तयार केलेला मिसळ मसाला तयार करून तुम्ही मिसळ बनवून बघा, खूप छान लागते. तर बघा किती सुंदर कलर दिसतोय. टोमॅटो घातला ना की असा सुंदर कलर येतो. आता एक मिनिटभर आपण हे कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर या तेलामध्ये परतून घेतली. आता लगेचच आपलं हे ताजं वाटण घालायचंय. वाटण सुद्धा बघा किती भरपूर बनलंय. आता हे वाटण सुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. हा असा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला ना की आपल्या मिसळला चव छान येते आणि तर्री मस्त येते, अगदी लाल भडक तर्री येते. जर मसाला कच्चा राहिला ना तर मग तर्री दिसत नाही, रस्सा पांढरा दिसतो. तर इथं बघा हा मसाला मोठ्या आचेवरच छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. मसाल्याचा खूप सुंदर वास येऊ लागलाय आणि कलर सुद्धा बघा किती सुंदर आलाय. आता लगेचच आपण याच्यामध्ये आपली शिजवलेली मटकी घालायची. त्यानंतर आता इथं मी घालणार आहे भरपूर गरम पाणी. गरम पाणीच घालायचं आहे बरं का. गरम पाणी घातलं ना की आपल्या रश्श्याला छान तरी येते, लाल भडक रस्सा दिसतो. थंड पाणी घातलं की रश्श्याला चांगली तरी येत नाही. आता रस्सा तुम्हाला किती पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा बनवू शकता. बघा आपला रस्सा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम रस्सा तयार व्हायला पाहिजे, म्हणजेच तो फरसाणा आणि पावबरोबर खायला छान लागतो. आता घालायचं मीठ. मीठ आपण मटकी शिजवताना घातलं होतं, त्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. त्यानंतर आता थोडीशी कोथिंबीर घालायची. काय मस्त तर्री आली आहे बघा. सातारी भाषेत एकदम झणझणीत मस्त तर्री आली आहे. आपला हा मिसळचा रस्सा एकदम भारी तयार होणार आहे बरं का. आता हा रस्सा आपल्याला मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिटे छान असा उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे अजून छान तर्री येईल. झाकण न ठेवता आपल्याला हा रस्सा उकळवून घ्यायचा आहे बरं का. झाकण ठेवलं तर मग आपल्या रश्श्याला तर्री येणार नाही, रस्सा लाल भडक दिसणार नाही. आणि फक्त सात ते आठ मिनिटेच मध्यम आचेवर हा रस्सा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर बघा सात ते आठ मिनिटे हा रस्सा छान उकळवून घेतलाय आणि किती सुंदर कलर आलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपला मस्त असा मिसळपावचा मटकीचा रस्सा तयार झालाय. अगदी आमच्या सातारच्या भाषेत सांगायचं गेलं तर अगदी भारी झणझणीत रस्सा तयार झालाय. बघा किती सुंदर कलर आलाय, किती छान कट आलाय, मस्त तर्री आली आहे ना. तर चला आता आपण मिसळ कशी बनवायची ते बघूया. मस्त असा फरसाणा घालायचा आहे, त्याच्यावर कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची, अगोदर मटकी घालायची आणि त्यानंतर मटकीचा रस्सा घालायचा आहे. आता कट घालायचा आहे, लिंबू पिळायचे आणि मस्त असं पाव घेऊन पावाबरोबर टाव मारायचा आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.